नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण हिरव्या मुगाची उसळ किंवा हिरव्या मुगाची आमटी भाजी कशी करायची ते बघणार आहोत. तर दुपारच्या जेवणातील भाजीचा हा नववा प्रकार आहे. याआधीसुद्धा मी खूप साऱ्या भाज्यांच्या रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केल्या आहे, तर तिथे जाऊन नक्की चेक करा. तर तुम्ही या पद्धतीने ही मुगाची भाजी बनवली तर शंभर टक्के गॅरंटी घेऊन सांगते की एका चपातीऐवजी दोन चपात्या खाल एवढी चविष्ट बनते. तर सर्वात आधी आपण वाटण बनवूया. एका लोखंडाच्या कढईमध्ये मी एक चमचा तेल घेतला आहे. तेल गरम झालं की एक मीडियम आकाराचा कांदा लांबट आकारात कट करून तो टाकायचा. लो टू मीडियम फ्लेमवर हा कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावर परतवून घ्यायचा आहे. मीडियम टू लो फ्लेमवर कांदा चांगला परतवला गेला की छान याला खमंगपणा येतो. हाय फ्लेमवर शक्यतो कांदा भाजू नये. यामध्ये आता आपल्याला पाव कप सुक्या खोबऱ्याचे काप टाकायचे आहे. सुक्या खोबऱ्याचा रंग थोडासा बदलल्यासारखा दिसला की यामध्ये अर्धा चमचा जिरे, दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा टाकायचा आहे. पुढील दोन ते तीन मिनिट मीडियम फ्लेमवर पुन्हा हे पदार्थ आपल्याला भाजून घ्यायचे आहे. छान गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. या सर्व पदार्थांना आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि रूम टेम्परेचरवर गार करून घ्यायचे आहे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व भाजलेले पदार्थ टाकायचे आणि लगेचच आपल्याला यामध्ये थोडीशी काड्यांसकट स्वच्छ धुतलेली कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला हे वाटण बनवायचं आहे. आता हे मिक्सरवर मी थोडं फिरवून घेतलं आहे. याच वेळी मी यामध्ये एक मीडियम आकाराचा टोमॅटोसुद्धा रफली चॉप करून टाकला आहे. आणि आता आपण हे मिक्सरवर फिरून याचं वाटण बनवूया, किंवा तुम्ही टोमॅटो फोडणीमध्ये बारीक कट करून टाकला तरीही चालेल, पण अशा प्रकारे टोमॅटो टाकून घेतला की भाजी एकसारखी मिळून येते. वाटण रेडी झालं आहे. आता कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये काही कढीपत्त्याची पानं टाकायची. कढीपत्त्याची पानं अवश्य टाका, यामुळे या भाजीला चव खूप छान येते. तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतवून घ्यायचं आहे. दुसरीकडे मी गॅसवर त्याच कढईमध्ये तीन कप पाणी गरम करत ठेवलं आहे. आता इकडे वाटणालाही छान तेल सुटलेलं आहे. यामध्ये आता आपण पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा आपल्याला धना पावडर टाकायची आहे आणि एक चमचा काळा मसाला टाकलेला आहे. तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर तुम्ही अर्धा चमचा गरम मसाला टाकू शकतात. एक चमचा लाल तिखट टाकायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले परतवून घ्यायचे आहे. किंवा तुमच्याकडे मिसळ मसाला असेल तर तो टाकला तरीही छान चव येते भाजीला. आता बघा मसाले मस्त इथे तेल सोडलेलं आहे. आता आपण यामध्ये अख्खे मूग टाकणार आहोत. तर मी सकाळी आदल्या दिवशी सकाळी हे मूग भिजत घातले होते. पाच सहा तासानंतर पाण्यातून काढून एका कॉटनच्या रुमालामध्ये मी ते बांधून ठेवले होते. त्याला छान मोड आले आहे. आता मी या ठिकाणी दोन कप इतके मोड आलेले मूग घेतलेले आहे. हे मूग आता आपल्याला लो फ्लेमवर चांगले एखाद दोन मिनिटासाठी परतवून घ्यायचे आहे, म्हणजे भाजीचा खमंगपणा जास्त वाढतो.
तुम्ही ही भाजी कुकरमध्ये सुद्धा करून घेऊ शकतात. दोन शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित मूग शिजतात, पण एकदा कढईमध्ये करून बघा, याची चव खूप छान लागते. यामध्ये मी पाणी टाकलं आहे मिक्सरच्या भांड्यातलं. त्यानंतर गरम केलेलं पाणी आवश्यकतेनुसार टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि सुरुवातीला हाय फ्लेमवर याला एक उकळी आणायची आहे. एक उकळी आली की गॅसची फ्लेम लो करायची आणि अर्धवट यावर झाकण ठेवायचं आहे आणि मूग व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. अगदी मऊसूत शिजले पाहिजे मूग. तर साधारण दहा ते पंधरा मिनिटांमध्ये भाजी शिजून होते. थोडाफार वेळ कमी जास्त लागू शकतो. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे मुगाची उसळ किंवा मुगाची भाजी या प्रकारे करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.